मुंबईकरांच्या अडचणी आणि मुंबईकरांची गरज शिवसेनाच समजू शकते हे कोणीच नाकारू शकत नाही. मुंबईतील वाढत्या वाहतूक कोंडीच्या समस्येवर शाश्वत उपाय शोधणं गरजेचं होतं. मुंबई महानगरपालिकेची सत्ता शिवसेनेच्या हातात होती, त्यामुळे मुंबईकरांसाठी अतिशय महत्त्वाचा असा रस्ते प्रकल्प उभारण्याचं शिवसेना पक्षप्रमुख माननीय श्री उद्धवसाहेब ठाकरे यांनी ठरवलं. त्यांच्याच संकल्पनेतून मुंबईचं दक्षिण ते उत्तर टोक किनारी मार्गातून जोडणारा कोस्टल रोडचा प्रस्ताव सर्वप्रथम जुलै दोन हजार तेरा मध्ये अधिकृतरित्या मांडण्यात आला. दोन हजार चौदा मध्ये केंद्रात मोदीजींचं सरकार आलं, पण केंद्रातल्या अनेक परवानग्या मिळताना अडचणी समोर येत होत्या. लाल फितीच्या कारभारात मौल्यवान वेळ वाया जात होता. राज्यात त्यांच्याच पक्षाचा मुख्यमंत्री असूनही मुंबईकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करणं सुरू होतं. पण त्यावरही मात करत उद्धव साहेबांच्या नेतृत्वात मुंबई महानगरपालिकेने सातत्याने प्रयत्न केले आणि तब्बल चार वर्षांनी सर्व परवानग्या मिळाल्या. केंद्र सरकारच्या परवानगीनंतर दोन हजार सतरा अठरा मध्ये प्रत्यक्षात कोस्टल रोडच्या कामाला सुरुवात झाली. उद्धवसाहेब ठाकरे यांचं प्रकल्पांकडे लक्ष होतंच, शिवाय युवासेना प्रमुख शिवसेना नेते आमदार आदित्यजी ठाकरे तर दर आठवड्याला प्रत्यक्ष भेट देऊन संबंधित अभियंत्यांशी संवाद साधत होते. प्रकल्पात येणाऱ्या अडीअडचणी जाणून घेत होते, त्या दूर करण्याकडे जातीनं लक्ष देत होते. दोन हजार एकोणीस साली महाविकास आघाडीची सत्ता आल्यानंतर तर या कामाचा वेग अधिकच वाढला. सर्वात मोठ्या टनेल बोरिंग मशीनला आदित्यजींनी मावळा हे नाव सुचवलं आणि मावळ्यानं पराक्रम केला. डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत हा प्रकल्प मुंबईकरांच्या सेवेत रुजू होणार होता. दोन हजार बावीस पर्यंत कोस्टल रोडचं पासष्ट टक्के काम पूर्णही झालं होतं आणि नेमकं गद्दारांनी सरकार पाडलं. मुंबईचं महत्त्व कमी करण्याचं कारस्थान सुरू झालं. आता दोन हजार चोवीस उजाडलंय, पण अद्यापही या प्रकल्पाचं कामकाज अर्धवटच आहे. गेले कित्येक महिने पूर्ण झालेल्या कामांचं, प्रकल्पांचं उद्घाटन करण्यास टाळाटाळ करणारं मिंधे सरकार काम अपूर्ण असलेल्या कोस्टल रोडचं उद्घाटन करण्यास मात्र उतावीळ झालंय. का? तर लोकसभेच्या निवडणुका तोंडावर आहेत आणि महाशक्तीला देशभरात मोठाले प्रकल्प आम्हीच कसे केले असं दाखवून क्रेडिट घ्यायचंय. मिंध्यांनाही आता कोस्टल रोडचं उद्घाटन करून आपण किती कार्यसम्राट आणि कार्यतत्पर आहोत हे जनतेला दाखवून द्यायचं आहे. पण जनतेला देखील ह्यांचा खोटेपणा आता माहीत झालाय. त्यांच्या या फसव्या शोबाजीला आणि दिखाव्याला जनता भुलणार नाही, कारण मुंबईकरांसाठी शिवसेना काय करू शकते हे मुंबईकरांना पक्क ठाऊक आहे.